नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchkiprem ह्या मालिकेमध्ये अचानक काव्याला खूप त्रास होतोय आणि काव्याला त्रास होतोय म्हणून जीवाचं झालं आहे टेन्शन कमी. तर हे कशामुळे झालं आहे तर चला जाणून घेऊया. त्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर इथं आता दोन्हीही जोड्या मस्त अशा फिरायला चाललेल्या असतात, दोघंही खूप खुश असतात. पण वाटेत जाताना अचानकच काव्याची तब्येत बिघडते, तिला खूप ठसका वगैरे लागायला लागतो. तर लगेच नंदिनी म्हणते, काव्या तुला काही त्रास होतोय का, थांबायचं का आपण थोडा वेळ? तर हातानेच इशारा करत काव्या म्हणते, नाही नको आहे, चला. तर आता लगेच नंदिनी म्हणते, एक काम कर, तू थोडं थोडं वरती बघ बरं. तिथं पार्थ आणि जीवा दोघंही खूप पॅनिक झालेले असतात की बाबा काव्याला अचानक काय झालं. तर लगेच आता नंदिनी काय म्हणते, एक मिनटं थांब, मी तुला थोडंसं पाणी देते. तर लगेच तेवढ्यात पार्थही तिला पाणी देतो. तर काव्या काय करते, नंदिनीचं पाण्याची बॉटल न घेता पार्थची पाण्याची बॉटल घेते आणि थोडंसं पाणी पिते. तिला खूप बरं वाटतं. तर आता जीवाला वाटतं, बाबा ह्या दोघांचं कुठंतरी चांगलं जुळतंय, आता माझ्या डोक्याचं टेन्शन गेलं. तो म्हणतो, काव्या मला तुला नेहमी खुश बघायचं होतं आणि तू पार्थदादाबरोबर खुश आहे हे बघून मला खूप बरं वाटतंय. आणि तो आता <clears throat> जीवा नंदिनीला असं दोन्ही हाताने हात करून दाखवतं. तर नंदिनीही इथे खूप खुश असते. नंदिनीला वाटत असतं की खरंच जीवा माझ्यावरती किती प्रेम करताय. आता दोन्ही जोड्या खूप खुश आहे, पण वसुधा आणि रम्या ह्या जोड्यांमध्ये कोणतं विघ्न आणणार आहे ते पुढील भागात बघायचं. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.